बाबाच्या तर काय लक्षात राहत नाही, ध्यान कुठं असतं त्याचं काय माहिती. काही गॅस संपला तरी बाबा आहेच बाहेरच फिरण्यावर, ते बी मलाच बघावं लागतं सगळं. सरपण बी अख्खं पावसा पाण्याने वल्ल झालंय, तिकडं लक्ष नाही बाबाचं. आता कुठं गेलाय काय माहिती गावात फिरायला, नुसतं द्यावं मित्रांसोबत. काय फॅन फॅन फॅन, काय करायचं त्या फॅनला? घरात जस काय आणून देऊन दमत्यात.
लय तलाब झाले आज.
तलब झाली? कशाची?
हम्म?
कशाची?
मटणाचे.
अहो मार्गशीर्ष महिना चालू आहे आता, राहिलेच काय शेवटचाच गुरुवार राहिलाय की आता.
आता तू दलती चाल तसं मला नाही जमत ग.
काय झालं नाही जमा आता एक?
माझ्या मित्रांपाशी गेलतो मी, ती लॉलीपॉप चायनीज बिनीज, मग माझ्या तोंडाला पाणी सुटत ग.
हा मग मी उपास कोणासाठी धरते? तुमच्यासाठी धरते ना, आपलं चांगलं व्हावं म्हणून. हा काय आता एकच गुरुवार राहिलाय, राहिले तर
त्यासाठी तू बोंबील बी नाही करून देत तू. बॉम्बला सारखी झाली, मला तर देत नाही, मग तू तरी खात जा.
आता मी काय म्हणते, थोडे दिवस राहिले, थांबा, देते करून.
आता किती थांबायचं बायको, असं असतं का ग?
काय असं असतं का?
काय तुझं का मला देत झाला का?
जाऊ द्या ना, एवढे 4-8 दिवस जाऊ द्या, देते मी करून तुम्हाला.
तू सोमवार दलती, गुरुवार दलती,
कुणासाठी धरते?
मंगळवार दलती, जलती खरंय, पण मला काय
कुणासाठी धरते? तुमच्यासाठी धरते ना. तुम्हाला देते ना करून, करून देत नाही असे का? पण आता एवढा महिना फक्त.
कायला काय खायचं होतं मला.
हा काय कायला का? कुठे होते बरं तुम्ही?
उपास उपास धरून तुझं काय नसतं बाबा.
पण तुम्ही ते जाऊ द्या, मी तुम्हाला देते करून, एवढे 4-8 दिवस जाऊ द्या म्हटलं, पण तुम्ही होते कुठं?
गेल तू तिथं व्हायच मित्रांच्यात.
कुठं? आणि सर पण मला काढाय पाठवले, काय वाटतंय का?
मग तुला करायला नको बाया, ती दी ती तसली चटणी करते कसली ती मटकेच कालवण, ह्याचं कालवण, त्याचं कालवण, ती खावाच का ग?
नाही खावत, नुसतं पोटभर खायचं आणि खाऊन झालं माणसाला नाव.
नाही खावत. त्याने माझी तब्येत बी व्हाय नाही नी मला अशी गुमल्यागत होतंय, चक्कर आल्यागत होतंय, काय करायचं?
काय चक्कर आल्यागत होते, खाऊन खायचं नकटी छान व्हायचं.
मटण बिटन आणल्यावर चिकन बिकन मग मी सुदलायचं नाही का तेवढं?
काय
हं?
मग जाऊ द्या ना 4-8 दिवस. बरं मला तुम्ही सांगा, तुमचं घरात लक्ष आहे का? मटण आणायचं ह्याचं त्याचं कळतंय, घरात गॅस संपल्यावर लक्ष नसतंय, सरपण तिथलं संपलंय, पावसा पाण्याचं.
गालात आहेत देतो आणून म्हणले ना, सारखं सारखं काय
आपण पावसा पाण्याचं बघाय सरपण कसं भिजलंय, ठेवता येत नव्हतं का आणून? स्वयंपाका पाण्यापुरतं तिथं आणून ठेवता येत नव्हतं कधी?
आणतो नंतर गॅस. मला देणार असली तर आणेन, नाही तर नाही घे मग जा, जाऊ दे मग.
एवढे 4-8 दिवस मी काय देणार नाही करून, उगाच तुम्हाला एवढं सांगते मी गोडीत.
मग नाही देत मी, जा.
काय नाही देत?
नाही देत गॅस आणून, जा तुझं तू बघ. तुझ्यासाठी काय काय करायचं आणि तू मला असं करते.
काय केलं माझ्यासाठी?
हं?
हा बाकीच्याचे नवरे करते तेवढं तर नाही केलं माझ्यासाठी.
बाकीच्यांचे नवले तुला सारखे मग तसे नाही मी. मला लागतं कामाचं, मला शरीर बनवायचं, तुझं काय?
काय तसं नाही. शरीर बनवायचं आणि माझं काय? मी वाळून चालले सारखं घरातलं माझ्याच मागं सर.
ह चटणी तसली ती काय टमाट्याची चटणी काय बी घालती नुसती. आणून देत होतो, ते ऐकलं नाही बायानी. सालक ह्याच त्या सालपणाचं आणि त्या गॅसच घालती.
काय आणून देत होते तुम्ही?
हम्म.
हा, आपण आता मी म्हणते, मी नाही म्हणलं का तुम्हाला करून द्यायला?
चिकन आणून दिलं असतं ना, केलून दिलं असतं तर काय झालं असतं? हं.
कधी करून द्यायला नाही म्हणलं का?
मग कशाला सारखी बॉम्ब ती?
पण पण आता हे मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि त्याचं काय?
मला खायचंय ना पण.
ते आता एवढे काय 4-8 दिवस काय नाव बिव काढू नका, मी तर करून देणार नाही.
नाही खायचंय.
नाही तर मी जाते निघून माझ्या माहेरी, तुम्ही खा करून खा.
जा निघून जा, करून खाईन मी. काय तुझं सारखंच जाईन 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 सारखंच लावलंय.
तुम्हाला काय फरक पडणार आहे तेव्हा गेले नाही गेले तरी?
करून देत नाही न काही, मग दुसरी बनवीन मग.
हा करा दुसरी, मग कशी जाती लात मारून बघा, असले एवढे नखरे असल्यावर
नाही जात, नाही जात.
काय नाही जात.
बनवून द्याय नाही तर ते मित्रांच्या इथे गेलो, त्यांनी लॉलीपॉप ही चायनीज बियनीज घेतलं, मग माझ्या तोंडाला पाणी सुटलं म्हणून आलोय.
मग मित्रांनी शेण खाल्लं, तुम्ही शेणच खाणार का?
सारखं खायचं. तू खाल्लंय का शेण? बोलते तोंड करून वर.
काय वरतोंड करून बोलते?
हं? दे म्हणलेलं ऐकतच नाही बाई.
आपण एवढे 4-8 दिवस होते तुम्हाला कळतं हो काय?
आता कवल थांबायचं, नाही सहन होत मला.
सहन नाही होत मला.
इतकं नाही सहन होत माहिती का? कष्ट कष्ट करून मग आलती नुसतं.
तुम्ही कष्ट करायला लागले का?
मग आणून तर काय नाही देत तू.
मी
आणून देतोय त्याला कलून देत नाही.
आणायला जाऊ का तिथं? तिथं माणसांमध्ये.
आणून देतो पण कलून देत नाही ना तू.
अहो एवढे 4-8 दिवस थांबा, जाऊ दे, एवढा मार्गशीर्ष महिना.
आता कवल थांबायचं.
सांगते ना मी किती वेळा.
आणून देतो तुला, कलून दे मला.
तुमचं तुम्ही करा हाताने खा, मी काय करून द्यायला रिकामी नाही. मला तेवढंच काम नाही, मला आहे सगळं देवधर्म माहिती.
मग जाईन मी आता निघून, मग डोक्याची म्हणते.
जावा जा, तसा पण काय उपयोग नाही.
मग मला पिऊन यायला नको लाव.
काय तुम्ही फक्त हात लावून पिऊन या, मग सांगते तुम्हाला.
पिऊन यायला नको लाव तू. टेन्शन देते मोकल माझ्या डोक्याला.
नाही माझ्या बापाला फोन करून बोलवून घेतलं ना लगेच, मग बघा.
कशाला डोक्याला टेन्शन देते मग? मी पिऊन आलो ना मग मग खकाना करीन मग. मग खकाना नाही, लय डोक्यात गेली की मग खतम.
ते डायलॉग आहे ना माझ्या पुढे हाणायचेच नाही, तुम्हाला सांगते. ते डायलॉग बाहेर
जाऊ नको तू डोक्यात, अजून सांगतोय. मला पिऊन आल्यावर मग बघ सण होणार नाही तू.
जाऊ नको तो. काय पिऊन आले, पिऊन आल्यावर
तू कोण आहे बायको बियको मी नाही ओळखत मग प्यायल्यावर एकदा सांगतोय. त्यामुळे सांगतोय तीच दे म्हणलेलं कळतच नाही.
काय बोलताय आणि काय पटत आहे.
ह्यो शेवटचा गुलवाल जाऊ दे.
मग सांगतो तुला.
हा मग? काय सांगतो आता तुम्हाला? तू चांगल्यासाठी सांगते ना मी.
नाही तर माझं मी ती अंडी बिंडी आणि नाही तर बोंबील बिंबील खाऊन तिथं शेक बिक लावून तळून खाईन.
काय माणसाला 4-8 दिवस दम निघा ना.
किती दम काढायचं सारखं सारखं.
घरात कुणामुळे करते मी तुमच्यासाठी?
जा नाही तर सालपण घेऊन जा तिकडे.
जा तुम्हीच, मी काढून ठेवलंय.
जा. जा जा, सांगितलंय ना, एकदा सांगितलं की ऐकायचं.
काय माणूस आणि काय काम आहे.
जा.
जा तुम्ही, उठा उठा लवकर, मी काढून देते आणि घेऊन जा.
जा तू.
आणि परत ते काय
मी नाही घेऊन जाणार. बायको कोण आहे, मी का तू?
सरपंच मला उचलत असते का?
मग असलं तसलं नाही सांगायचं, आण नाही तर मला तिकडे मला काय सांगू नको.
नवरा आहे का काय काय नो असला नशिबात पडला असला.
ही 2-3 दिवस जाऊ दे आणि मी तिथं जाऊन खाईन बोंबील बिंबील अंडी बिंडी बाजून. मग काय नाही, परत बघतो तुझ्याकडे मग. जसं अल्पण घेऊन.
नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार राहिला आहे, त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो.
आणि हो, या मागील आमच्या व्हिडिओला जसा तुम्ही सपोर्ट केला, लाईक केलं, शेअर केलं, तसंच या पण इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओला आमच्या लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो सूरज, तू पण सांग.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आमच्या चॅनेलला गोली घेत नाही तर तुम्हाला टपाटप टपाटप एसके वाल के झलके बुक्की टिंगूला आणता येईल. लय बेकाला लय बेकाला खतन.
धन्यवाद.
धन्यवाद आभारी.